आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील किल्ल्यावर, देवगडच्या किल्ल्यावर आलेलो. तिथूनच दीपस्तंभ हा जवळ असल्यामुळे दीपस्तंभाजवळ आलो. तिथे एंट्री गे गेटवर एंट्री पास विचारलं तर उपलब्ध होतं. एंट्री पास घेऊन आम्ही या दीपस्तंभाच्या सगळ्यात वरच्या साईडला आलेलो आहे. तिथे आम्हाला संपूर्ण समुद्रकिनारा दिसतोय. काही मच्छीमारी बोटी येताना दिसत आहे, ज्या मच्छी घेऊन येत आहेत किनाऱ्याच्या दिशेने. तसंच ह्या दीपस्तंभाच्या वरच्या बाजूला एक तबकडी फिरते. त्या तबकडीमार्फत संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला हवामानाची तसेच दिशेचं, येणाऱ्या समुद्र किनाऱ्यावरून येणाऱ्या बोटींना हे देवगड तालुका आहे कळण्यासाठी तो स्तंभ आहे. आणि हा स्तंभ स्तंभ फुल्ली सोलार पॉवरवरती चालतो, त्याला इलेक्ट्रिकची गरज नसते. तसंच या स्तंभाला वर येण्यासाठी अनेक पायऱ्या चढून यायला लागतात, जसं बोटीमध्ये चढायला लागतं ना त्या टाईपने. आणि तिथे संपूर्णपणे थंड हवेचं वातावरण, किती बाहेर उष्णता असू दे पण या दीपस्तंभावरती थंड हवा मिळत असते. आणि हा किल्ल्यावर आल्यानंतर तुम्ही दीपस्तंभाकडे नक्की येऊन दीपस्तंभाचा अनुभव घ्या.
देवगड.